दोनशे, सव्वा दोनशे, अडीचशे, पावणे तीनशे, तीनशे रुपये, एक दोन तीनशे दहा, बारा पंधरा अठरा, तीनशे एकवीस बावीस पंचवीस, तीनशे पन्नास रुपये एम मार्क. तीनशे, सव्वा तीनशे, साडेतीनशे, पावणे चारशे, चारशे, एक दोन चारशे ना अकरा रुपये, चारशे अकरा बारा पंधरा चारशे एकवीस रुपये, चारशे एकवीस रुपये एम मार्क. शंभर, सव्वाशे, दीडशे, एकशे पन्नास रुपये डबल एच मार्क. सत्तर ऐंशी नव्वद शंभर एकशे दहा वीस तीस पस्तीस चाळीस पंचावन्न पन्नास बावन्न पंचावन्न छप्पन अठ्ठावन्न एकशे साठ. लांब बारीक दोन वेगवेगळ्या करा ना असे.
ते चिंगडा कमी झाली.
चिंगडी बारीक जायचं. एकशे पन्नास पंचावन्न एकशे साठ रुपये डबल एल. सत्तर ऐंशी नव्वद शंभर रुपये एच मार्क. दोनशे, सव्वा दोनशे, अडीचशे, पावणे तीनशे, तीनशे, सव्वा तीनशे, साडेतीनशे, पावणे चारशे, चारशे, एक दोन चारशे अकरा बारा पंधरा चारशे एकवीस बावीस पंचवीस चारशे तीस पस्तीस छत्तीस अडतीस चारशे चाळीस पंचावन्न अठ्ठेचाळीस चारशे पन्नास बावन्न पंचावन्न छप्पन अठ्ठावन्न चारशे साठ पासष्ट सत्तर पंच्याहत्तर अठ्ठ्याहत्तर ऐंशी पंच्याऐंशी नव्वद पुरे पाचशे, पाचशे रुपये ए मार्क. दोनशे, सव्वा दोनशे, अडीचशे, पावणे तीनशे, तीनशे, एक दोन तीनशे अकरा, तीनशे अकरा देऊ काका, तीनशे अकरा रुपये ए मार्क. अडीचशे, पावणे तीनशे, तीनशे दहा वीस तीस पस्तीस चाळीस पन्नास साठ पासष्ट सत्तर पंच्याहत्तर ऐंशी पंच्याऐंशी नव्वद चारशे रुपये, चारशे रुपये ए मार्क. पन्नास पंचावन्न साठ रुपये एल मार्क.
हो. इथं भोसल आहे. शेळके उत्तम रत्न.
शेळके आहेत का?
आहे आहे आहे. आता काल भरले होते ना हो सकाळी.
हा ना, हे असं
हा हा.
तुम्ही काल सकाळी भरले तर आज झालं, उद्या सकाळपर्यंत कसं होईल?
नाही, काल दुपारी भरले. ते आता काय सर्व माणसं.
हे गाडीत गेल्यानंतर हे सगळं पाणी निघणार आहे.
हा, उद्या सकाळीपर्यंत
ओ काका बोला.
ते लगेच आणावं लागेल.
ये का नाही ये बोला.
नाही, पण आता माणसं वेळेत नाही भेटती ना हो. काय आता ते.
या हॉटेल.
एकशे पन्नास बावन्न पंचावन्न छप्पन अठ्ठावन्न साठ पासष्ट सत्तर पंच्याहत्तर ऐंशी नव्वद पुढे तीनशे रुपये, तीनशे रुपये ट्रिपल एल. दोनशे रुपये, दोनशे दहा वीस तीस पस्तीस चाळीस दोनशे पन्नास रुपये डबल एल मार्क. सत्तर ऐंशी नव्वद पंच्याण्णव शंभर एकशे दहा बारा पंधरा एकशे वीस रुपये, एकशे वीस रुपये एल मार्क. खालची मार्क. सत्तर ऐंशी नव्वद शंभर एकशे दहा वीस तीस चाळीस पंचेचाळीस एकशे पन्नास, एकशे पन्नास रुपये जी मार्क. तीस पस्तीस चाळीस पंचावन्न. बापरे, कोणचे तुमचे दोनशे, सव्वा दोनशे, अडीचशे, पावणे तीनशे, तीनशे दहा, वीस, तीस, पस्तीस, छत्तीस, चाळीस, तीनशे पन्नास, साठ, एकसष्ट, बासष्ट, पासष्ट, सदुसष्ट, अडुसष्ट, सत्तर. दोन तोळा नाही बाबा.
फडा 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 फडा.
डबल करायची गरजच नव्हती काय.
चारशे एक रुपया, चारशे एक रुपया एम मार्क. आता तुम्ही म्हणलो आम्हाला दीडशे, पावणे दोनशे, दोनशे, सव्वा दोनशे, अडीचशे, पावणे तीनशे, दोनशे ऐंशी रुपये, दोनशे ऐंशी रुपये एम मार्क. सत्तर, ऐंशी, नव्वद, शंभर, एकशे वीस, पंचवीस, एकशे पंचवीस रुपये जी मार्क. तीस, पस्तीस, चाळीस, पंचा पन्नास रुपये एल मार्क. दोनशे दहा, वीस, तीस, चाळीस, पन्नास, साठ, सत्तर, ऐंशी, नव्वद, तीनशे, तीनशे, सव्वा तीनशे, साडेतीनशे, तीनशे तीस, पस्तीस, चाळीस. हे काय पाहिजे तुला? तीनशे पन्नास, साठ करू चारशे, चारशे रुपये महेंद्र. दोनशे, सव्वा दोनशे, अडीचशे रुपये, पावणे तीनशे रुपये महेंद्र. सत्तर, ऐंशी, नव्वद, शंभर, एकशे तीस, चाळीस, एकशे पन्नास, एकशे पन्नास रुपये जी ना काय एल मार्क.
येईल करू का?
हां, नाही नाही, जी मार्क. सत्तर, ऐंशी, नव्वद, पंच्याण्णव, शंभर रुपये, शंभर रुपये, एकशे दहा रुपये महेंद्र. तीस, पस्तीस, चाळीस, पन्नास, पन्नास, पंचावन्न, साठ रुपये एल मार्क. तीस, पस्तीस, चाळीस, पंचा पन्नास, पंचावन्न, साठ रुपये एच मार्क. साठ, सत्तर, ऐंशी, नव्वद, शंभर, एकशे दहा, बारा, पंधरा, वीस, तीस, चाळीस, एकशे चाळीस रुपये डबल एच मार्क. दोनशे, सव्वा दोनशे, अडीचशे, पावणे तीनशे, तीनशे, सव्वा तीनशे, साडेतीनशे, तीनशे तीस, चाळीस, तीनशे पन्नास, साठ, पासष्ट, सत्तर, ऐंशी, नव्वद, पंच्याण्णव, चारशे एक, दोन, चारशे अकरा, बारा, पंधरा, चारशे एकवीस, पंचवीस, अठ्ठावीस, तीस, पस्तीस, छत्तीस, चाळीस, चारशे पन्नास, चारशे पन्नास रुपये एम मार्क. दोनशे, सव्वा दोनशे, अडीचशे, पावणे तीनशे, तीनशे एक, दोन, तीनशे दहा, बारा, पंधरा, अठरा, एकोणीस, वीस, बावीस, तीनशे तीस रुपये, तीनशे तीस रुपये एम मार्क. तीस, पस्तीस, चाळीस, पन्नास, साठ, सत्तर, ऐंशी, नव्वद, पंच्याण्णव, शंभर, एक, दोन, एकशे दहा, वीस, पंचवीस, तीस, पस्तीस, चाळीस, पंचेचाळीस, एकशे पन्नास, पंचावन्न, साठ, पासष्ट, सत्तर, पंच्याहत्तर, एकशे ऐंशी रुपये डबल एच मार्क. दहा, वीस, तीस, पस्तीस, चाळीस, पन्नास, पन्नास रुपये एल मार्क. सत्तर, ऐंशी, नव्वद, शंभर, एकशे दहा, वीस, तीस, चाळीस, पंचेचाळीस, एकशे पन्नास. काय का बोलायचं? बावन्न, पंचावन्न, छप्पन, अठ्ठावन्न, एकशे साठ रुपये, एकशे साठ रुपये जी मार्क.
एकशे तीस चाळीस पन्नास साठ सत्तर ऐंशी नव्वद दोनशे सव्वा दोनशे अडीचशे पावणे तीनशे तीनशे दहा बारा पंधरा सोळा अठरा वीस.
दोनशे
एवढे बारीक सगळं काढायला पाहिजे ना तुम्ही, काढतीच नाही, कसं काय वाईट?
सुरुवात आहे तशी.
हा हे बाद काय, हे दोन राशी करा ना, ते नाही असं दोन राशी करायच्या त्याच्यात. तीनशे दहा वीस तीस चाळीस पंचा पन्नास पंचावन्न साठ पासष्ट सत्तर पंच्याहत्तर अठ्ठ्याहत्तर ऐंशी पंच्याऐंशी नव्वद पुरे चारशे रुपये चारशे रुपये एम आर.
नेमकं काय होतं?